नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या व्हिडिओपासून आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजना सुरुवात केलेली आहे. आज आपण बघणार आहोत बिस्किटाप्रमाणे होणारी अगदीच खुसखुशीत शंकरपाळी. आणि इथे सांगितलेलं प्रमाण घेतलं तर कोणीही ही शंकरपाळी अगदी सहज करू शकेल. चला तर मग वेळ न घालवता करूयात सुरुवात. सर्वात आधी साहित्य बघूयात. इथे मी घेतलेला आहे एक किलो मैदा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाव किलो पिठी साखर. पुढे मी घेतलेला आहे पाव किलो तूप. तुपाऐवजी वनस्पती तूप वापरलं तरीही चालेल. पाव लिटर दूध घ्यायचं आहे. त्यानंतर लागणार आहे थोडी वेलची पूड आणि थोडंसं मीठ. अतिशय कमी साहित्यामध्ये बनणारी ही रेसिपी आहे. सर्वात आधी आपण दूध आणि साखरेचं मिश्रण करून घेऊयात. इथे मी एका कढईमध्ये दूध टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे दूध थोडं गरम होऊ द्यायचं आहे. आता दूध थोडं गरम झालंय. आता मी यामध्ये पिठी साखर घालून घेते. साखर टाकून झालं की आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. पिठी साखर वापरत असल्यामुळे ती लगेच दुधामध्ये विरघळते. आपल्याला त्यासाठी जास्त वेळ देण्याची गरज पडत नाही. एखादा मिनिटभर हलवून आपल्याला गॅस बंद करून घ्यायचे आणि गॅस बंद केल्यानंतर एखादा मिनिटभर आपल्याला दूध थंड होऊ द्यायचे. दूध थोडं थंड झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. तूप टाकल्यानंतर दूध हे बऱ्याच वेळा फाटलं जातं. याचं कारण आहे की आपण गरम दुधामध्येच तूप टाकतो, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचे दूध हे थोडं कोमट झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप टाकून झालं की पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ तयार करून घेऊयात. इथे मी परातीमध्ये मैदा काढून घेते. आता इथे मैद्यामध्ये थोडं मी मीठ टाकून घेते. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकावं म्हणजे बेचव लागत नाहीत. आणि मिठासोबतच आपल्याला यामध्ये घालायची आहे वेलची पूड. आता मी हे पीठ थोडं हाताने पसरवून घेते. आपल्याला आता दूध, तूप आणि साखरेचं जे काही मिश्रण केलंय ते यामध्ये घालून घ्यायचंय. थोडं थोडं मिश्रण घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. थोडं थोडं याकरता की आपल्याला पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ झालं तर त्याचा अंदाज घेता येतो आणि पीठ मळण्यासाठी सुद्धा सोपं जातं. मी जवळजवळ पन्नास टक्के मिश्रण हे सुरुवातीला यामध्ये घातलेलं आहे. आता मी पीठ थोडं मळून घेते. मिश्रण हे थोडं कोमटच करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला हाताने व्यवस्थित पीठ मळता येतं. आता हे मिश्रण मी व्यवस्थित असं सर्व पिठाला लावून घेतलेलं आहे.
आता आपल्याला पुन्हा एकदा यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. मिश्रण घालून झालं की पुन्हा आपल्याला पीठ व्यवस्थित मळायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण पीठ मळून घेऊयात. मागच्या आठवड्यात आपण बेसनच्या लाडूंचा व्हिडिओ टाकला होता. खूप स्वादिष्ट आणि दाणेदार लाडू होतात. व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे थोडं राहिलेलं मिश्रण आहे ते सुद्धा घालून घेते आणि पुन्हा एकदा हे पीठ एकजीव करून घेते. आपण जे तूप, साखर आणि दुधाचं मिश्रण केलं होतं बरोबर त्या मिश्रणामध्ये आपलं पीठ एक किलोचं भिजलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हे मी मिश्रणाच्या कढईमध्ये ठेवते आणि त्यावर आपण झाकण ठेवून घेऊ. आता हे पीठ आपलं शंकरपाळी करण्याकरता तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोडं मळून घ्यायचं आहे. आता मी यातलं पीठ थोडं बाजूला काढून घेते आणि थोडं मळून घेते. पीठ मळून झालं की आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तुमच्याही काही टिप्स ट्रिक्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. इथे आपण आता पिठाचा गोळा करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे मी एक मीडियम आकाराचा गोळा करून घेतलेला आहे. आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. पोळी आपल्याला सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची आहे. बघू शकता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आता मी याच्या सर्व बाजूने कडा काढून घेते. राऊंडमध्ये पाहिजे तर राऊंडमध्ये सुद्धा आपण कडा कट करून घेऊ शकतो किंवा चारी बाजूने आपण कडा कट करून सुद्धा शंकरपाळी पाडू शकतो. आता आपल्या इथे कडा काढून झालेले आहेत. आता आपण शंकरपाळ्या कापून घेऊयात. शंकरपाळ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या कशाही कापू शकता. इथे मीडियम आकाराच्या शंकरपाळ्या मी कापून घेते. शंकरपाळी बिस्किटांसारखी खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला पोळी थोडी जाडच लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ केली तर शंकरपाळ्या कडक होतात. इथे तुम्ही बघू शकता किती छान शंकरपाळ्या झालेल्या आहेत आपल्या. शक्यतो एवढी जाडी ठेवायची, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आणि आपण आता अजून एक गोळ्याचे शंकरपाळ्या करून बघणार आहोत. ही आता पोळी लाटून झालेली आहे आपली. आता आपण शंकरपाळ्या बनवून घेऊयात. आता आपण याच्या कडा काढून घेणार आहोत. मगाशी दाखवल्याप्रमाणे जर आपल्याला राऊंडमध्ये कडा कट करायचे नसेल तर आपण या प्रकारे चारी बाजूने कडा कट करून घेतले तरी काहीच हरकत नाही. आता आपण शंकरपाळी बनवून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. ह्या दिवाळीमध्ये या पद्धतीने आणि या प्रमाणात शंकरपाळ्या नक्कीच करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा.
आता आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. शंकरपाळ्या तळण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता तेल व्यवस्थित तापलं की नाही हे बघण्यासाठी आपल्याला आधी एक शंकरपाळी यामध्ये सोडून बघायची आहे. इथे तुम्ही बघू शकता तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये मी अजून शंकरपाळ्या तळण्यासाठी टाकून घेते. शंकरपाळ्या टाकल्या की हलक्या हाताने आपल्याला ह्या थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तळताना गॅस हा नेहमी कमी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हलक्या हाताने सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून सर्व बाजूने शंकरपाळ्या व्यवस्थित शेकल्या जातील. शंकरपाळ्या तयार होईपर्यंत पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. इथे तुम्ही बघू शकता छान अशा शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. एवढ्या लालसर झाल्या की आपल्याला शंकरपाळ्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. याच प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानशा रेसिपी सोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.